धनंजय मुंडेंना कोर्टानं कथित कृषी घोटाळा प्रकरणात क्लीन चिट दिली आणि त्यामुळे मुंडेंना पुन्हा मंत्रिमंडळात संधी मिळू शकते अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली. त्यावरून आता अजित पवारांना विरोधकांनी घेरलंय.
त्यांच्यावर कृषी विभागाचे जे आरोप झाले त्याच्यामध्ये न्यायालयाने काय सांगितलं काय सांगितलं त्यांना त्याच्यामध्ये कुठेही क्लीन चिट दिली, कुठेही त्यांचा दोष नाही आहे. परंतु जी काही बदनामी व्हायची ती तर झाली. न्यायालयीन चौकशी चालू आहे, ती चौकशी झाल्यानंतर त्याबद्दलचे सगळं वस्तुस्थिती पुढं येईल आणि वस्तुस्थिती पुढं आली आणि हे अशाच पद्धतीनं त्याच्यामध्ये त्यांचा दुरान्वयी संबंध नसेल तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ.
धनंजय मुंडे यांना क्लीन चिट देण्याचं काम कोण करत आहे मला माहीत नाही. सरकार कोणाचं? ज्या प्रकरणामध्ये त्यांना जावं लागलं तो विषय अत्यंत गंभीर आहे. इतक्या घाईघाईनं एखाद्या मंत्र्याला परत मंत्रिमंडळात घेणं, अद्याप त्या खटल्याचा संपूर्ण निकाल लागायचा आहे. बीडचा देशमुख प्रकरणातला, लक्षात घ्या. एवढी घाई काय झाली अजित पवारांना?
अजित पवारांच्या विधानावर आता विरोधकांची टीका आहे. धनंजय मुंडेंना कोर्टानं क्लीन चिट दिल्यामुळे त्यांचा मंत्रिमंडळात समावेश होऊ शकतो अशी चर्चा सुरू झाली. मात्र याच मुद्द्यावरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर टीका केलेली आहे. क्लीन चिट मिळालेल्या मुंडेंना संधी देऊ असं अजित पवार म्हणाले होते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.